सोलापूर शहरात अनेक रेशन दुकानधारकांनी उच्छाद मांडला आहे. रेशन दुकानधारक ग्राहकांना आणि गोरगरीब नागरिकांना नेहमीच उद्धट बोलताना आढळून येतात. परिमंडळ अधिकाऱ्यांनी प्राप्त तक्रारीनुसार तपासणी करत नित्यानंद शिक्षण प्रसारक मंडळाच्या नावाने असणाऱ्या दुकानावर कारवाई करण्यात आली आहे. वीरभद्र महिला मंडळाच्या संस्थापिका अध्यक्ष संगीताताई बिराजदार यांनी याबाबत लेखी तक्रार देत पाठपुरावा केला होता. परिमंडळ कार्यालय क विभागाच्या अधिकाऱ्यांनी रास्तभाव धान्य दुकान क्रमांक बारा या दुकानाची तपासणी केली असता अनेक त्रुटी आढळून आल्या. धडाकेबाज कारवाईसाठी ओळख असलेले अन्नधान्य वितरण अधिकारी श्री ओंकार पडोळे यांनी कारवाई केली आहे. एफ डी ओ श्री ओंकार पडोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार परिमंडळ कार्यालय क विभाग हद्दीतील रास्तभाव दुकान क्रमांक बा क बारा या रेशन दुकानाची तपासणीत भ्रष्टाचार आढळून आल्याने या रेशन धान्य दुकानावर कारवाई करत अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याहत्तर रुपयाचा दंड ठोठावला आहे. तसेच संबंधित रेशन दुकान सहा महिन्याकरता निलंबित केले आहे. संगीता बिराजदार यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे क बारा या रेशन धान्य दुकानावर झालेल्या कारवाईमुळे संगीता बिराजदार यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.